इकडे नंतर हे पण दिसतील असं. नमस्कार, नाव काय आपलं?
मोहन भगवान चितारे.
मोहन भगवान चित्तारे. गाव कोणतं?
गोंदी.
गोंदी. आता हे जे तुम्ही आले होते ज्या वेळेला पंधरा वर्षापासून तुम्ही दम्याचा त्रास म्हणत होते, हां, तर मग आता हे सात दिवसाचे तुम्ही औषध घेऊन गेले होते, दोन तारखे दोन सहा चोवीसला औषध घेऊन गेले.
हं. हं. हं.
आणि औषध कधीपासून सुरू केलं? तीन तारखेपासून.
हं.
मग पहिल्या दिवशी काय वाटलं तुम्हाला?
थोडं हे वाटलं म्हणजे.
सुधार वाटला?
हां, म्हणजे दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी सुधार वाटला.
हं.
बरं, मग आता सात दिवसाचं औषध आपलं पूर्णपणे संपलेलं आहे. मग या सात दिवसात काय जाणवलं तुम्हाला?
जाणवलं, फरक जाणवला थोडा.
फरक जाणवला.
हां.
म्हणजे एक रुपयातून किती पैसे आराम जाणवला?
सरासरी पंचवीस टक्के तीस टक्के जर राहिला.
पंचवीस तीस टक्के राहिला.
हं.
ज्या वेळेला तुम्ही आले होते त्यावेळेला तुम्हाला श्वास म्हणजे तुमचा फुलत होता, छाती घरघर करत होती, त्याच्यात आणि आजच्यात काय फरक आहे?
हां, आणि त्या आता म्हणजे आज मोकळं झालो.
आज मोकळे झाला ना?
हं.
बा, मग आता तुम्ही आपल्या दवाखान्याविषयी काय म्हणू शकता? दमा नीट होतो आपल्याकडे?
नीट होऊ शकतो.
होऊ शकतो नाही, तुमचं काय मत आहे?
नाही नाही, होणार, होणार, होतो होतो.
तुमचं झालंय का? होतो ना?
हं, असं काही नाही, तसं नाही.
हा. बा भैया, तुम्ही काय म्हणू शकता आपल्या दवाखान्याविषयी?
हं.
जे तुम्ही आले होते तुम्हाला डाऊट होता, नीट होतं नाही होतं?
ते पेशंटच्या सांगण्यावरून जी ट्रीटमेंट केली त्या ट्रीटमेंटमध्ये जर त्यांचं फरक जाणवतो आहे त्यांना, ते फरकाप्रमाणे होऊ शकतो.
हां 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 फरक होऊ शकतो.
फरक होऊ शकतो.
आता काय झालेलं तुम्हाला जाणवत नाही त्यांच्यात?
नाही, ते जाणवतो म्हणले ना, ते पन्नास टक्केपर्यंत पंच प पंचवीस टक्के राहणं, पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे दमा पूर्णपणे बरा होऊ शकतो.
पंच पंचवीस तीस टक्के राहिलं असं त्यांचं म्हणणं आहे. हां हां शंभर टक्के सर, ज्यांना चाळीस वर्षापासून होतं असे ते बरे झाले. ते तर पहिल्या दिवशी मला भेटायला आलेत.
हां ना.
मी तर तुम्हाला सकाळी औषध घेऊन संध्याकाळी फोन करायला सांगितला, पण लोकांनी म्हणजे सकाळी सहाला औषध घेऊन दुपारी पावणे दोनला मला भेटायला आले, सर आज खूप चांगलं वाटलं म्हणून.
हो. हो ना, बरोबर आहे.
मग काय म्हणू इच्छिता तुम्ही आमच्या दवाखान्याविषयी काय बोलू इच्छिता?
नाही, तू दवाखान्याविषयी रिझल्ट व्यवस्थित आहे, त्या रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे. Rudraksha Naturopathy clinic एक मल्टीस्पेशालिस्ट क्लिनिक आहे. येथे दम्याचा इलाज शंभर टक्के खात्रीशीर केला जातो. नमस्कार.